डिसेंबर महिन्यात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी बीडमधील एका तरुणाचा व्हिडिओ ट्वीट करत बीडमध्ये खुलेआम विनापरवाना सुरू असणाऱ्या फायरिंगबाबत पोलिसांना सवाल केला होता. त्यात दमानिया यांनी ट्वीट केलेल्या व्हिडिओतील कैलास फड हा धनंजय मुंडेंच्या जवळचा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचा कार्यकर्ता असल्यानं मुंडेंचा बीडमधील गुन्हेगारांवर कसा वरदहस्त आहे यावरही अंजली दमानिया आणि सुरेश धसांनी भाष्य केलं होतं. दमानियांच्या ट्वीटनंतर कैलासवर फायरिंग प्रकरणी नंतर गुन्हा दाखल झाला आणि त्याला या प्रकरणात जामीनही मिळाला होता. पण याच कैलास फडवर आता पुन्हा एकदा नवीन गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळी फडवर 2024च्या विधानसभा निवडणुकीदरम्यान एका वकिलाला केलेल्या मारहाणीमुळे गुन्हा नोंदवण्यात आलाय. त्यामुळं आता पुन्हा एकदा कैलास फडची चर्चा व्हायला लागली आहे. यासोबतच परळीतल्या राजकीय वरदहस्तामुळेच कैलासवर उशिरा म्हणजेच तब्बल 3 महिन्यांनी गुन्हा दाखल झाला का असेही सवाल आता उपस्थित होत आहेत. आता हा कैलास फड नक्की आहे कोण, त्याच्या गुन्हेगारीचा इतिहास काय, त्याच्यावर ज्या प्रकरणात गुन्हा दाखल झालाय ते प्रकरण नक्की आहे काय, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी कैलास फड आहे कोण ते बघूयात. कैलास फड हा मूळचा परळीचा. कैलास स्वतःला धनंजय मुंडेंचा समर्थक म्हणून घेतो. तर कैलास फडनं त्याच्या इन्स्टा बायोवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशी माहिती लिहिली आहे. यासोबतच त्याचं परळी वैजनाथमध्ये कैलास भाऊ फड संपर्क कार्यालय असल्याचंही त्याच्या इन्स्टा अकाउंटवर दिसतंय. कैलासच्या इंस्टाग्राम अकाउंटवर कैलास आणि वाल्मिक कराडचे फोटोही आहेत. त्यामुळं कैलास हा वाल्मिक कराडचा माणूस असल्याचं बोललं जातं. तर मंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबतचेही कैलासचे काही फोटो आणि व्हिडिओ आहेत. कैलासनं पोस्ट केलेल्या एका व्हिडिओत धनंजय मुंडे कैलासला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना कायम तुझ्यासोबत आहे असं म्हणत असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळं कैलास फड हा मंत्री धनंजय मुंडेंच्या जवळचा माणूस असल्याचं बोललं जातं. इतकंच नाही तर कैलासचा मुलगा निखिल फडबाबतही अनेक प्रश्न उपस्थित केले जातात. अलीकडेच निखिल फड याचा बंदूक सोबत घेऊन ड्रायव्हिंग करतानाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता. तो सुद्धा मुंडे समर्थक असल्याचं सांगितलं जातं. आता कैलास फड याआधी नक्की कधी चर्चेत आला आणि कैलासवर कोणते गुन्हे दाखल आहेत त्याची माहिती घेऊयात. डिसेंबर महिन्यात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी कैलास फड आणि त्याचा मुलगा निखिल यांचा हवेत गोळीबार करतानाचा व्हिडिओ ट्विट केला होता. सोबतच दमानिया यांनी बीड जिल्ह्याला सर्वाधिक शस्त्र परवाने मिळाल्याची माहिती दिली होती. कैलास फडनं दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गाड्या आणि शस्त्रांचं पूजन झाल्यानंतर हवेत गोळीबार केला होता. कैलास फडच्या फायरिंगनंतर कैलास हा कराड गँगमधीलच एक सदस्य असल्याचं समोर आलं होतं. तर स्वतः वाल्मिक कराड याच्याकडं पिस्तूलचं लायसन्स आहे, पण फायरिंग करणाऱ्या कैलासकडं लायसन्स नसताना त्याच्याकडं पिस्तूल आलीच कशी हा सवाल सुद्धा त्यावेळी दमानिया यांनी केला होता. दमानिया यांच्या या ट्विटनंतर परळी शहर पोलिसांनी कैलास फडवर गुन्हा दाखल केला होता.
कैलासवर गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी झाली होती आणि त्यानंतर लगेचच कैलासला परळी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्याकडून 50,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीनही मंजूर झाला होता. याच फायरिंगच्या प्रकरणानंतर कैलास अधिक चर्चेत आला आणि त्यानंतर कैलास फड आणि त्याच्या मुलाचे जुने व्हिडिओ सोशल मीडियावर पुन्हा एकदा व्हायरल होऊ लागले. एका व्हिडिओमध्ये कैलास पोलिसांसोबत वाद घालताना दिसतोय. पोलिसांसोबत वाद घालताना कैलास फड, ए भावा शांत राहा, कशाचा पोलीस तू, माझ्या संग राहिला ना तुम्ही, मग शांत राहा असं म्हणताना दिसतोय. तर दुसऱ्या व्हिडिओमधून कैलासचा मुलगा निखिल फड बंदूक घेऊन ड्रायव्हिंग करतानाचा व्हिडिओ समोर आला होता. त्यात या कैलास फडचे सोशल मीडियावरही काही फोटो व्हायरल झाले होते. या फोटोंमध्ये कैलास मंत्री धनंजय मुंडे आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणात आरोपी असलेल्या वाल्मिक कराड सोबत दिसत होता. त्यामुळेच कैलासच्या गुन्हेगारीला मुंडेंचा वरदहस्त आहे असंही बोललं जात होतं. आता कैलास फडवर गुन्हा दाखल करण्यात आलेलं नवीन प्रकरण काय ते बघूयात. 20 नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभेसाठीचं मतदान पार पडलं. याच दिवशी परळीमधल्या एका बूथवर कैलास फडनं शरद पवार गटाच्या एका उमेदवाराच्या वकिलाला मारहाण केली होती आणि याच मारहाणीच्या बातम्या सुद्धा आल्या होत्या. विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाचे राजेसाहेब देशमुख हे परळीतून धनंजय मुंडेंच्या विरोधात उभे राहिले होते. मतदानादरम्यानच परळी विधानसभा मतदारसंघात बोगस मतदान होत असल्याची राजेसाहेब देशमुख यांनी तक्रार केली होती. याच दरम्यान परळी शहरातील बँक कॉलनी परिसरामध्ये असलेल्या मतदान केंद्रावर राजेसाहेब देशमुख, त्यांचे बॉडीगार्ड आणि कार्यकर्ता वकील माधव जाधव हे मतदान केंद्रातील माहिती घेत होते. माहिती घेत असतानाच राजेसाहेब देशमुखांचा कार्यकर्ता वकील माधव जाधव यांना 3 ते 4 जणांनी मारहाण केली आणि याच मारहाण करणाऱ्यांमध्ये कैलास फड आणि त्याचा मुलगा निखिल फडही असल्याचं सांगितलं गेलं. मारहाणीनंतर कैलास आणि त्याचा मुलगा निखिल हा पोलिसांसोबत हुज्जत घालतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर आला होता. माधव जाधव यांना परळीमध्ये मारहाण झाल्यानंतर त्याचे पडसाद परळी विधानसभा मतदारसंघातील घाटनांदूर या ठिकाणी उमटले होते. घाटनांदूरमधल्या मतदान केंद्रात मतदान चालू असतानाच काही कार्यकर्त्यांनी मतदान केंद्रात घुसून मतदान केंद्राची तोडफोड केली होती. या सगळ्या घडामोडींनंतर माधव जाधव यांनी पोस्टाद्वारे तक्रार नोंदवली होती. याच प्रकरणात राजेसाहेब देशमुख यांच्यासोबत असलेल्या पोलीस गार्डचाही पोलिसांनी जबाब नोंदवला होता. मात्र माधव जाधव यांना मारहाण झाल्याच्या 3 महिन्यांनंतर म्हणजेच 12 फेब्रुवारीला जाधव यांना मारहाण करणाऱ्या कैलास फड, निखिल फडसह अन्य 5 जणांवर परळी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. पण हा गुन्हा नोंदवायला पोलिसांनी एवढा वेळ का लावला असा सवालही आता विचारला जातोय. परळीत जेव्हा माधव जाधव यांना मारहाण झाली होती तेव्हा सुरेश धस यांनी या घटनेबाबत माध्यमांमध्ये प्रतिक्रिया दिली होती. माधव जाधवचा काय दोष होता? त्याच्या व्हिडिओ क्लिपा तुम्ही पाहिल्या नाहीत का? नमिता मुंदडांचं मतदान कशामुळे कमी झालं? माधव जाधवला रेटून हाणलंय. पोलिसांना काय भाषेत बोलतो तो बारका पोरगा?
हे मीडियाला दिसत नाही का? माधव जाधवला चुटकी वाजून बोलतो तो बारका पोरगा, तो पोरगा पोलिसांना सुद्धा चुटकी वाजून बोलतो. अरे आम्ही 55 वर्षांचे होत आहोत, आजपर्यंत पोलिसांना अशी बोलण्याची आमची हिंमत झाली नाही. त्या पोराचं नाव फड आहे असं त्यावेळी सुरेश धसांनी माध्यमांना सांगितलं होतं. थोडक्यात सांगायचं तर सुरेश धस यांचा इशारा कैलास फडचा मुलगा निखिल फड याच्याकडे होता. तर माधव जाधव यांच्या मारेकऱ्यांवर गुन्हा दाखल झाल्यानंतर धनंजय मुंडेंच्या विरोधातील शरद पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांनी माध्यमांमध्ये प्रतिक्रिया देताना सांगितलं की परळीत कायदा सुव्यवस्था जिवंतच नाही. इथली कायदा सुव्यवस्था कराड आणि धनंजय मुंडे चालवायचे, त्यामुळंच 82 दिवसांनी माझ्या कार्यकर्त्यांच्या हल्लेखोरांवर गुन्हा दाखल झालाय, परळीचा बिहार झालाय असं म्हणत शरद पवार गटाच्या राजेसाहेब देशमुखांनी धनंजय मुंडेंवर टीका केली आहे. कैलास फड आणि निखिल फडमुळे धनंजय मुंडेंवर आता पुन्हा एकदा अनेक सवाल उपस्थित केले जात आहेत. सगळ्यात आधी संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि पवनचक्की कंपनीच्या खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा सर्वात जवळचा माणूस असल्यानं मुंडेंवर टीका केली गेली. स्वतःच्या अनुपस्थितीत एका गुन्हेगाराच्या हाती धनंजय मुंडेंनी परळीची जबाबदारी कशी काय सोपवली असे प्रश्न तेव्हा अनेक नेत्यांनी उपस्थित केले होते. आता धनंजय मुंडेंचाच कार्यकर्ता असलेल्या कैलास फडवर 3 महिन्यांनी गुन्हा नोंदवला गेल्यानं परळीतील पोलीस प्रशासन मुंडेंच्या इशाऱ्यावर काम करतं का असा सवाल मुंडेंचे राजकीय विरोधक विचारताना दिसतायत. तुम्हाला काय वाटतं, कैलास फडवर उशिरा गुन्हा दाखल होण्यामागची नक्की कोणती कारणं असावीत? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.